जगात शोधून पहा जगात क्रांतीचा सूर्य. शोधून पहा. या बहीण भावांनो, प्रसाद धरा, तुम्हाला प्रसाद. चलन बावर गेलती, त्याचा प्रसाद. हे पहा. या प्रसाद खाले, पहा प्रसाद हे हा. जरा तुमच्यासाठी पण आणला देवाचा प्रसाद. शालूबाई आल्या का? शालूबाई.
शोधून पहा जगात जगात, शोधून पहा जगात, क्रांतीचा सूर्य ग उगवला त्या मोहगावात. बहीण भावांनो, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार तुम्हाला. शालू, वर्षाबाई, शालू, रमाबाई, या चट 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 कमेंडी या लागल्या ग बाई, या चटकन. नाही कोणी भीमावाणी, नाही कोणी भीमावाणी. शोधून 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 पहा जगात, क्रांतीचा सुरवेग उगवला त्या मोहगावात. क्रांतीचा सुरवेग उगवला त्या मोहगावात. आली माझी शालन आली. माझा हर्षू काय करतो? मला सांग ना ग, माहिती दे ना ग मला. हर्षू, तू काय करतो बाळा? हर्षू, ए हर्षू, तू काय करतो बाळा? या दोघींना झोपा लागल्या का काय माहिती, रमाला अन वर्षाबाईला. त्याच्या अंगामध्ये जेवण आलं काय माहिती. त्यांना लाईव्हवर यावं वाटतच नाही. लय आळाशी पोरी, आमच्या मुली लय आळाशी येतात.
शोधून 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 पहा जगात क्रांतीचा सुरवेग उगवला त्या मोहगावात. सन 1891 साली तारीख 14 एप्रिल आली. मोहू गावात चर्चा ती झाली, जे भीम जे भीम जे. डबा सापडेल. मोहू गावात चर्चा ती झाली, जे भीम जे भीम जे. नेसवनी पांढरी साडी शिंगार साज, बौद्ध मंदिरी जाते बाई ग भीम जयंती आज. बौद्ध मंदिरी जाते बाई ग भीम जयंती आज. दोन दोन शब्द म्हणत असतो आपण, जास्त नसतो म्हणजे म्हणत बोर होते माणूस. म्हणजे पूर्ण गाणं म्हणलं की मग निघून निघून जातात. बुद्ध पाटेच्या पारी, बुद्ध पाटेच्या पारी मी गाते न पंचशिला. मला भीमान भीमान मंत्र दिला, मामा भीमान भीमान मंत्र दिला. चाल ग मालू नेशुया शालू, निशान दिसतोय निळ. चाल ग मालू नेशुया शालू, निशान दिसतोय निळ. पौर्णिमेच्या रात्री या बाळावरती चंद्रानं केलं विखळ. खाली भीमाचं चवदार तळ, पाटवाय जुळजुळ.
चला, आता झोपू या लागली. रात्री झोपली नाही. सकाळी सकाळी स्वयंपाक बनवून द्यायला लागते 4 वाजता. आमच्या घरच्या म्हणजे माझ्या मुलाचा, आमच्या मालकाचा द्यायला लागते. तर मग झोपत नाही. 4 वाजताच उठून स्वयंपाक बनवून द्यायचा. वर्षाबाई, तुला कशी झोप यायला लागली ग? रमाबाई, कशी तुम्हाला याद येत नाही की आईच्या लाईव्हवर जाऊ दे म्हणून? अरे जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. नमस्कार सगळ्यांना. हर्षू, ए हर्षू, मला काहीतरी पाठव ना बाळा. तू जेवण केलं का? रात्री पुऱ्या बनवल्या होत्या आणि आणखी काहीतरी भाजी. मला पाठव बरं बाळा. मला पाठव रे बाळा तू. बाळा, पाठव मला. बाळा, पाठव मला तू. बहीण भावांनो, जेवण झाले का तुमचे? काय बनवलं? माझ्या ताईंना सांगते मी. जेवण झालं का ताई? माझ्या भावांना सांगते, जेवण झालंय का दादा तुमचं?
जेवण झालंय का तुमचं? शालूबाई, तुम्ही ठेवून घ्या आता. आता मी झोपणार. आता तुम्ही स्वयंपाक बनवा, मग जेवण करा, मग जरासा आराम करा. मग आणखीन 4 वाजता आता तुला नाही हे करणार मी. रमाला हे तिलाच ठेवून नाही देऊ, मग नाकात बसल्या जाते. ठेव, तुम्ही ठेवून द्या, जेवण बनवा, दोघंजण जेवा, मग जरासा आराम करा. मग आणखीन 4 वाजता मी येणार, मग कुंकड नाही मी बसणार, तुला बोलणार मी. मग तू हे कर, आता तू ठेवून दे ग बाई. आता मी पण आराम करणार, माझे पण आता सगळं काम आवरून झालं. ताईंनो, तुम्हाला तुमचं झाले का, आवरले का कामं? झोपायची वेळ झाली नाही का तुमची? ताई, तुमची जेवायची वेळ झाली नाही का? ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि बाळासाहेबालेच मारा शिक्का. असं नाही हो करायला पाहिजे. विचार करायला पाहिजे हो. मी आता रात्री पाहिलं यूट्यूबला, तर म्हणजे जातीवाद भेदभाव असा करू नका. तुमच्यात आणि आमच्यात असा काय फरक आहे? पुरुष आणि स्त्री दोनच आहेत ना, का त्यात दुसरा आलेला आहे का? नाही ना. तर मग असा विचार करा तुम्ही, सगळ्यांना सारखं धरा. बाबासाहेबांनी झालं, शिवाजी महाराजांनी झालं, भेदभाव केला नाही.
आणि आपल्यात आपण का भेदभाव करता? स्त्री आणि पुरुष आहे, रक्त एकच आहे. त्या रक्तात बी काही दुसरं वाढलेलं नाही. पण ते म्हणजे लहान एक 9 वर्षाचं होतं, एक 14 वर्षाचं होतं, एक 14 वर्षाचं होतं. आणखीन असे तर चार पाच मुलं सांगले बरं, आई रडू लागल्या त्याच्या, दोन चार आया होत्या त्या रडू लागल्या की भेदभाव करून माझ्या आमच्या मुलांना शिवागाळ करून मारलं, बे हात तुफान मारलं, दवाखान्यात भरती आहेत. एकाचा हात फ्रॅक्चर झाला. म्हणजे एकाच्या इथं मारेले. असं नका करू, भेदभाव नका ठेवू. आमच्यात किती केलं तर आमच्यात नाही भेदभाव, फक्त तुम्ही भेदभाव असे करू नका. आमचे लोक आहे ना भेदभाव कधीच करणार नाहीत. बाहेर भेदभाव करायला आहे तरी कुठे काय? भेदभाव असं शहरान पाव, खेड्यात काय असं, शहरान पाहा तुम्ही हो. भेदभाव कुठेतरी दिसते का शहरान पहा तुम्ही की भेदभाव कोणाला आहे का? फक्त हे ना कुठेतरी भेदभाव ज्या गावाला आहे त्याच गावाला भेदभाव आहे. खेड्याला भेदभाव आहे, शहराला नाही भेदभाव. आता मी सांगते, मी बिल्डिंगमध्ये राहते. ब्राह्मण बाई येतात, ब्राह्मण बाई येतात, मराठणी येतात. ग ते हात कुंकूला बोलावतं ना, बसवतात सगळ्यांना, ते काय ते गिफ्ट देतात. मी सांगतो म्हणजे नाशिकमध्ये गिफ्ट देतात, दूध प्यायला देतात, हळद कुंकू लावतात. पाहिले ब्राह्मण बाई ती, अन अलीकडची मराठीन बाई, फक्त मीच त्याच्यामध्ये बौद्ध आहे. पण जात भेद काहीच नाही, फक्त खेड्यानं जात भेद उरली येऊन, शहरान काय नाही. शहरात असं म्हणतात ना, जसं मी बोलते ना की स्त्री पुरुष हे दोनच येतात, दुसरं यात कोणतंही हे नाही. रक्त तर काय माणसाचं तर लागतच नाही, हे आपल्या ढोराचं तर अंगात माणसाच्या का बाईच्या नाहीच, कोण्या हत्तीचं नाही का कोण्या म्हशीचं नाही. आहे तर स्त्री पुरुष फक्त दोनच आहेत ना, त्याचंच रक्त सळसळते ना. मग भेदभाव काय करता तुम्ही? मग मन हे झालं.